तोंडात टाकताच विरघळेल अशी गूळपोळीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. जे अगदी पहिल्यांदाच करत असतील त्यांनाही अगदी सहज ही रेसिपी जमेल, इतकी सोपी ही रेसिपी आहे. थंडीच्या दिवसात एकदा तरी या गूळपोळीचा आस्वाद घ्यावा म्हणून आपण एकदा तरी ही रेसिपी करून पाहावी, म्हणून संक्रांतीचे निमित्त साधून आज ही रेसिपी मी दाखवणार आहे. नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आता सारण बनवण्यासाठी काय साहित्य लागते ते आता सर्वप्रथम आपण पाहूया. दोन वाट्या गूळ घेतला आहे, अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे घेतले आहे, तीन चमचे डाळीचे पीठ घेतले आहे, एक वाटी भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि दोन चमचे खसखस घेतली आहे. याबरोबरच एक टीस्पून विलायची पूड घेतली आहे. हे साहित्य तुम्ही कप किंवा वाटीने कसेही मोजून घेऊ शकता. गूळपोळीसाठी येथे पांढरे पॉलिश केलेले तीळ घेतले आहेत. गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आता प्रथम तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. साधारणपणे चार ते पाच मिनिटे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडायला लागले की लगेच काढून घ्यायचे आहेत. तीळ आता छान भाजून झाले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. यानंतर याच पॅनमध्ये ही दोन चमचे खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस बारीक असते त्यामुळे पटकन भाजली जाते. ही खसखस दोन मिनिटातच काढून घ्यायची आहे. खसखस एका स्वतंत्र प्लेटमध्ये काढून घेतली आहे. यानंतर हा खोबऱ्याचा किस भाजायला घ्यायचा आहे. हा खोबऱ्याचा किस मात्र लो फ्लेमवर भाजायला घ्यायचा आहे. लो फ्लेमवर हळूहळू हा किस भाजून घ्यायचा आहे. हे पहा, खोबरं आता भाजून झालं आहे, ते आता काढून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तूप घातले आहे आणि त्यामध्ये हे तीन चमचे बेसन पीठ भाजायला घेतले आहे. पिठामुळे गुळपोळीला एक खमंगपणा येतो. तसेच कधीकधी गूळ वितळून बाहेर येऊ नये म्हणूनही या डाळीच्या पिठाचा उपयोग होतो. हे बेसन पीठ कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ भाजून झाले आहे, आता गॅस बंद करू. तीळ आणि खोबऱ्याचा किस आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. येथे खसखस दगडी खलबत्त्यामध्ये स्वतंत्रपणे बारीक करून घेतली आहे. बारीक करून घेतलेली ही खसखस मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. खोबरं आणि तिळाबरोबर ती पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेतली म्हणजे ती एकजीव होऊन जाईल. हे सर्व आता चांगले बारीक करून घ्यायचे आहे. या पॅनमध्ये तीळ, खोबरे, खसखस, गूळ आणि वेलदोडा पूड हे सगळे एकत्र करून घेतले आहे आणि आता एकत्र केलेले हे सगळे मिश्रण मिक्सरमधून पुन्हा एकदा चांगले बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकजीव होईल.
मिक्सरवर फिरवल्यामुळे हे असं ओलसर, तुपकट आणि छान असा याचा कूट तयार झाला आहे. तीन भागामध्ये हा कूट तयार करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता याचा मस्त असा गोळा तयार होतो. आपले सारण इथे तयार झाले आहे. हे सारण डब्यात भरून तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि आठ दिवस हे सारण छान राहते. आठ दिवसामध्ये तुम्ही केव्हाही याच्या गूळ पोळ्या तयार करून खाऊ शकता. गूळपोळीचे सारण तर इथे आता आपले तयार झाले आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. ही कणिक तयार करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. येथे एका परातीमध्ये दोन वाटे गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यानंतर तीन चमचे डाळीचे पीठ घेतले आहे, दोन चमचे मैदा घेतला आहे आणि थोडेसे मीठ घेतले आहे. यामध्ये दोन चमचे तेल घातले आहे. आधी हे सगळे मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर थोडेसे पाणी घालत घालत ही कणिक मळून घ्यायची आहे. याची कणिक फार घट्ट मळायची नाहीये. कणिक घट्ट झाली तर पोळी लाटताना खूप दाब द्यावा लागेल आणि दाब दिला तर पोळी फाटेल, म्हणून ही कणिक मध्यम स्वरूपाचीच मळून घ्यायची आहे. हे पीठ आता मळून झालेलं आहे. याच्यावर एक चमचा तेल लावून ह्या कणकेला सगळीकडनं लावून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे ही कणिक चांगली भिजू देऊ. कणिक आता छान भिजली आहे, ती पुन्हा एकदा एकसारखी करून घेऊ. या कणकेतला आता एक गोळा काढून घेऊ. नेहमीसाठी आपण ज्या पोळीला गोळा काढून घेतो त्याच्यापेक्षा थोडासा बारीक गोळा काढून घ्यायचा आहे. आणि हा गोळा आता येथे तांदळाच्या पिठामध्ये घोळवला आहे. तांदळाच्या पिठामध्ये पोळी जर लाटली तर ती अगदी सरसर आणि छान लाटली जाते आणि फुटतही नाही, म्हणून येथे लाटताना तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. पुरणपोळीला जसं आपण पारी करतो तशी याची पारी करून घेतली आहे. आणि या पारीमध्ये पिठाचा जेवढा गोळा घेतला होता साधारण तेवढाच सारणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो गोळा या पारीमध्ये ठेवायचा आहे. सर्व बाजूनी बंद करत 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 हे याचे तोंड मिटवून घ्यायचे आहे. एक्स्ट्राची कणिक तेथेच दुमडून घ्यायची आहे आणि याचा पुन्हा एकदा चपटा असा गोल तयार करून ही पोळी आता लाटायला घ्यायची आहे. तांदळाच्या पिठावरतीच ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. यातले सारण बाहेर येणार नाही याची खबरदारी मात्र घ्यायची आहे. सारण जर का कोरडं वाटत असेल, त्याचा गोळा करता येत नसेल तर एका पिकलेल्या केळ्याचा थोडासा गर अगदी मऊ करून घ्यायचा आणि तो गर या आपल्या सारणामध्ये मिक्स करायचा, म्हणजे आपले सारण अगदी छान मऊसर होऊन जाईल आणि मग आपल्याला पोळ्या करता येतील.
ही एक महत्त्वाची टीप आहे. या पोळ्या करताना ही टीपही लक्षात ठेवावी. पोळीच्या दोन्ही साईडने पीठ लावत लावत ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने लाटून घेतली म्हणजे पोळीचं आवरण पातळ असे होऊन जाईल. अगदी काठापर्यंत सारण पोचेल असे पाहायचे आहे आणि ते करत करतच पोळी लाटायची आहे. अशा पद्धतीने छान अशी पोळी लाटून तयार झालेली आहे. ही पोळी आता अगदी अलगदपणे तव्यावरती ठेवायची आहे. पोळी भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पोळी खरपूस भाजली जाते, सर्व बाजूने भाजली जाते, करपत नाही. हाय फ्लेमवर पोळी भाजताना गूळ वितळून पोळीच्या बाहेर येऊ शकतो, म्हणून ही पोळी भाजताना फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. पोळीला आता एका बाजूने तेल लावून घेतले आहे. पोळी उलटवून आता पुन्हा दुसऱ्या बाजूने याला तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. पोळी आता छान मस्त फुगली आहे. गॅसची फ्लेम आता लो ठेवायची आहे आणि सर्व बाजूने मंद आचेवरती पोळी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. हा असा छान खरपूस लालसर रंग येईपर्यंत मीडियम फ्लेमवर पोळी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मस्त अशी पोळी भाजून येथे तयार झाली आहे. ही पोळी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर या पोळ्या खुसखुशीत आणि थोड्याशा कडक अशा होतात. ही पोळी दिसायलाही खूप छान आणि सुंदर अशी दिसते आणि ही पोळी साधारण पंधरा दिवस छान टिकते. हे बघा, छान अशा खुसखुशीत पोळ्या इथे तयार झाल्या आहेत. तुम्ही हे करून पहा. कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले कॉमेंट्सही मला कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.